ब्ल्यू इकॉनॉमीला सहकाराची नवी जोड, मासेमारी व्यवसायाचे सशक्तीकरण. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मुंबई येथे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी करणाऱ्या नौकांचे उद्घाटन व वितरण करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आज पहिल्यांदाच आपल्या देशामध्ये मच्छीमारांच्या सहकारी संस्थांना खोल समुद्रातील मासेमारी करणाऱ्या नौका देण्यात आल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह यांनी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा सहकार विभागाशी मेळ घातला. राष्ट्रीय सहकार विकास महामंडळामार्फत मच्छीमार सहकारी संस्थांना मोठ्या प्रमाणात कर्ज व अनुदान देत या नौका उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांचे आभार व्यक्त केले. आपल्या देशाला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून जवळपास तेवीस लाख चौरस मीटरचा भूप्रदेश लाभला आहे. यामार्फत आपण एक मोठी मरीन इकॉनॉमी तयार करू शकतो. जवळच्या भागातल्या मासेमारीमुळे सागरी दुष्काळ, मत्स्य दुष्काळ निर्माण होतो, परंतु खोल समुद्रातील मासेमारीमुळे त्यातून देखील सुटका होते आणि मासेमारीला फायदा होतो. परंतु आपल्याकडे खोल समुद्रातील फिशिंग व्हेकल्स आणि ट्रॉलर्स नसल्याने त्यावर मर्यादा येत होती. परंतु आता सहकारी क्षेत्रातून मासेमारी सहकारी संस्थांना या नौका मिळाल्यामुळे महाराष्ट्र आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला याचा फायदा होईल, असे मत देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी मांडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात ब्ल्यू इकॉनॉमीचा विकास करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्राने फिशिंग हार्बर, फिशिंग इकोसिस्टम आणि नौकांच्या इकोसिस्टममध्ये आघाडी घेतली आहे. यासोबतच महाराष्ट्राने मत्स्य व्यवसायात देशात सर्वाधिक म्हणजेच पंचेचाळीस टक्के वाढ केली असल्याचे देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केले. यावेळी चौदापैकी दोन खोल समुद्रातील मासेमारी करणाऱ्या नौकांचे वितरण करण्यात आले आहे. येत्या काळात ट्युना, अल्बाकोर, स्किपजॅक, बिलफिश अशा मोठ्या प्रमाणात निर्यात होणाऱ्या माशांचे उत्पादन घेता येणार आहे. महाराष्ट्राला येत्या पाच वर्षांमध्ये मत्स्य व्यवसायात पहिल्या क्रमांकावर आणण्याचे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. महाराष्ट्रातील सहकार चळवळीच्या समृद्ध इतिहासावर प्रकाश टाकत केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा म्हणाले की मत्स्य व्यवसाय क्षेत्रात सहकाराचे तत्व लागू केल्यास मासेमारी करणारा समुदाय सक्षम बनेल.
आपण पाहत आहात R Z twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.